ऐतिहासिक दांडपट्ट्याला महाराष्ट्राच्या राज्यशस्त्राचा मान मिळालाय. शिवजयंतीच्या मुहूर्तावर होणार राज्य सरकारकडून अधिकृत घोषणा. दोन दिवसांपूर्वी चिपळूणमध्ये झालेल्या राड्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एकमेकांवर दगडफेक करायची, खालच्या पातळीवर जाऊन बोलायचे, माणसांना जनावरांची उपमा द्यायची हे योग्य नाही, अशा शब्दात अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली. निलेश राणे आणि भास्कर जाधव यांच्या समर्थकांमध्ये दोन दिवसांपूर्वी झाला होता राडा. या राड्याप्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटाच्या सुमारे चारशे कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने खालापुरातील नारंगी स्वाली येथे रंगला बैलगाडा शर्यतीचा थरार. अनेक बैलगाडा मालक तसेच बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी प्रेक्षकांची झाली गर्दी. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी बैलगाडा शर्यतीची दिली माहिती.
आणि शेती आणि बैल या दोन्ही गोष्टी शेतकरी बांधवांच्या अस्मितेच्या, जीवाभावाच्या. आणि या कार्यक्रमानिमित्त आज कर्जत, खालापूर असेल, आजूबाजूच्या सगळ्याच तालुक्यातून आज प्रचंड मोठ्या संख्येने बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील, हे आले. त्या सर्वांचंच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
अमरावती जिल्ह्यातील नांदगाव यवतमाळ मार्गावर झालेल्या भीषण अपघातात चार कबड्डीपटूंचा जागीच मृत्यू झाला. कबड्डीपटूंना घेऊन ट्रॅव्हल यवतमाळमधील स्पर्धेसाठी निघाली होती. त्याच दरम्यान ट्रॅव्हल आणि कॉन्क्रीट मिक्सर यांची भीषण धडक होऊन चार कबड्डीपटूंना आपले प्राण गमवावे लागले. या अपघातात दहा कबड्डीपटू जखमी झाले असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदैव सामाजिक उपक्रम घेणाऱ्या स्वामी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानातर्फे मुरुडच्या उसरोली फाटा या ठिकाणी महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संस्थानातर्फे एक लाख बाटल्या शासकीय रक्तपेढ्यांना देण्याचा संकल्प करण्यात आलाय. त्याकरता ठिकठिकाणी महारक्तदान शिबिर घेण्यात येते. मनसेतून बाहेर पडलेले माजी आमदार परशुराम उपरकर लवकरच महायुतीमधील एका पक्षात प्रवेश करणार आहेत. हा पक्ष कोणता असेल हे मात्र सध्या तरी गुलदस्त्यात आहे. परशुराम उपरकर यांच्या समर्थकांची कुडाळमध्ये बैठक झाली. या बैठकीत सत्ताधारी पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय झाला. लवकरच उपरकर पक्षप्रवेशाची घोषणा करतील. रत्नागिरीमधील खंडाळा ते सैतवडे हा रस्ता झालाय खड्डेमय. पादचारी, वाहनचालक, विद्यार्थी, गर्भवती महिला या सर्वांनाच होतोय त्रास. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी मात्र रस्ता दुरुस्तीच्या कामाकडे दुर्लक्ष करीत असून दररोज पोकळ घोषणा देत असल्याने जनतेतून तीव्र संताप व्यक्त होतोय. आमचे प्रतिनिधी जमीर खलफे यांनी स्थानिक नागरिकांच्या घेतलेल्या या मुलाखती.
ह्या रस्त्यामध्ये आता दोन वर्ष झाले, ह्या रस्त्यामध्ये कोण बघत नाही, नुसते खड्डे पडले. आम्हाला येण्या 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 जाणाऱ्याला तकलीफ होते.
शाळकरी वयातच मुलांना वस्तू विक्रीतून व्यावहारिक आणि व्यावसायिक ज्ञान मिळावे या उद्देशाने देवगड मुणगेमधील श्री भगवती हायस्कूलने गावठी बाजार हा अभिनव उपक्रम राबवला. गावठी बाजारात मुलांनी आपापल्या मालाची विक्री करून एकतीस हजार रुपयांची उलाढाल केली. या उपक्रमाचे सर्वत्र होते कौतुक. आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सवात महाडच्या वेदांत सोंदलगेकर याच्या स्माइली या लघुपटाला मिळाले तृतीय पारितोषिक. या यशाबद्दल वेदांतचे सर्व स्तरातून कौतुक होतंय. मराठा आरक्षणाबाबत एकवीस फेब्रुवारीला आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल असे मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केले. मराठा आरक्षणासाठी जरांगेचे उपोषण सुरू आहे, तर राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी वीस फेब्रुवारीला राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावले आहे. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.